गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. कसल्या कसल्या बातम्या यायला लागल्यात ऐकून थरकाप उडतो आपला. आज जवान तरुण मुलं आणि मुली सर्व बिघडलेत. वातावरण पूर्ण बिघडून गेलेलं आहे. मुली काहीही करायला लागल्यात. तरुण पिढी इतकी वाहवत चालली की आपण कल्पना करू शकत नाही. आपला काळ कसा होता. त्याच्यामुळं मला काय वाटतं, आता आपण वयस्कर म्हणजे आता पंचावन्न साठच्या नंतरचे जे आहेत जनरेशन ते खूप चांगले आहेत लोकं. आणि चांगले म्हणजे कसं खूप एकमेकावर जीव लावतात आता ते. आणि आता तरुण पिढीपेक्षा साठचे सत्तरचे ऐंशीचे खरंच स्त्रिया आणि पुरुष एकमेकांना खूप प्रेम करतात. कारण तरुण पिढीचं हे बघितल्यानंतर हे सगळं वागणं बिगणं तर ना त्यांना आपल्या जवानी आठवायला लागली. बापरे, आपण जवानीमध्ये असो तर करू वागलो नाही, आता काय निघालं हे कल्पनाच करू शकत नाही. पण काय काय तरी ऐकायला लागलं नवीन नवीन, काहीही करायला स्त्रिया. तरुण वय झाल्यानंतर त्यांना सगळ्यांना बॉयफ्रेंड पाहिजे, गर्लफ्रेंड पाहिजे. अगोदर असं काय नव्हतं. हां, धडधडीत त्यांनी दोन दोन लग्न करत होते. ही बायको नाही की दुसरी तिसरी, खरंच दोन दोन लग्न करत होते पहिल्याच्या काळामध्ये होतंच. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं होतं की दोन लग्न असणारच, होणारच. काही पण म्हणजे एकीला मूल होत नसतं किंवा एक वयात कमी लहान असती, जे लहानपणी लग्न झाले असं अनेक कारणं असतात आणि दोन दोन लग्न व्हायची. त्याच्यामुळं तर आता खरं सांगते तुम्हाला, जे साठचा काळ आलेला आहे, एकमेकाला म्हातारे म्हातारे इतके जीव लावायला लागलेत ना, प्रचंड जीव लावायला लागलेत. मग ते म्हातारे साठ नंतरचे ज्या स्त्रिया आहेत ते म्हणाले, आमचं म्हातारं एवढं कसं काय आम्हाला जीव लावायला बाई म्हणायला लागले. मग मी म्हणलं एक आजोबाला म्हणलं, काय हो एवढं तुम्ही, आजोबा म्हणजे ते काकाच आता आमचे सारखे, आता आमचं वय काय जास्तच आहे. काका तुम्ही लय जीव लावता हो तुमच्या बायकोला. आम्ही दवाखान्यात गेलतो बरं का, त्या दवाखान्यात काय करा बाबा, हे तरुण पिढी एवढं बिघडली, आपल्या आपल्या बायकोला जीव लावा म्हणलं एवढा. असं का हो? मग आमच्या बायकोला आम्ही तरुण पिढी आमची धाकात होती बाबा बायको म्हणला आमची, लय आमच्या बायकोला आम्ही धाक लावायचा म्हणला. आणि आम्ही आता जीव लावणार बाबा म्हणला आमच्या बायकोला. तेव्हा आम्ही लय प्रेम केलं नाही म्हणलं, पण आता लय प्रेम करणार बाबा माझ्या बायकोला म्हणला. आणि तिथंच बायको त्याच्या जवळ ती काय लाजली बाई सांगू तुम्हाला, लाजून लाजून मान खाली घातली तिने. बाई काय बी बोलते गो बाई, काय बोलता हो तुम्ही, तुम्हाला कुठं काय बोलायचं त्याला का असतोय म्हणला. तूच सांग बरं, मी करतो का नाही प्रेम तुझ्यावर आता, चला बाई काय तर बोलता म्हणली. म्हणून तुम्हाला सांगते, खरं सांगते तुम्हाला, आपण जेव्हा तरुणपणी नवऱ्याशी भांडत असतो ना, आपला वेळोवेळी वाया घालवत असतो. तरुणपणी खरं नवऱ्याला खूप प्रेम माया करत जावा तुम्ही, आणि नवऱ्याने पण बायकोला करत जावा.
जेवढं तुम्ही तरुणपणी करचाल ना, मग मध्य मध्यस्थी काळामध्ये काय होतं, मुलांकडे जास्त लक्ष द्यावं लागतं मग आपल्याला. मग परत आपलं म्हातारपणी नवरा जास्त प्रेम करतो आपल्यावर, आपल्याला सोडून राहतच नाही. कारण मुलं मोठी झाली असे सगळीकडे गेले निघून निघून. मग त्याच्या त्या साठच्या काळानंतर किंवा पन्नास साठ सत्तरच्या काळानंतर बायको जवळ हवी पाहिजे की हो, सांगा बरं तुम्ही, पाहिजे का नको? मग कोण असते सांगा बरं तुम्ही? हां, दोघंच मिळून चहा वगैरे पिणार, दोघंच मिळून बाजारला जाणार, एखादा पिक्चर बघायला जाणार, भाजीपाला आणायला जाणार, दोघं दोघं मिळून सगळं करणार ना, आहे की नाही? पाहिजे का नाही मग? त्यात काय एवढं म्हणजे असं बोलता तुम्ही माणसाला? अहो खरंच गरज आहे, खूप खूप काळाची गरज म्हणतात त्याला आता तर. आणि एवढं वातावरण बिघडलं ना की बाहेरची तरुण पिढी खूप बिघडली, त्याच्यामुळे ते वाटतं की बाबो म्हातारपणी मी माझ्या म्हातारीला तरुणपणी कधी एवढं हे केलं नाही, प्रेम केलं नाही, नुसतं धाकात ठेवले. म्हणून मग ती म्हातारी काय करते, आता तरी माझ्या बायकोला आम्ही प्रेम करावं म्हणून खूप जीव लावायला लागलेत. असे काय काय घटना घडायला लागलेत ना. त्यावेळेस त्यांच्या बायका त्यांच्या धाकात होत्या, सगळं ऐकत होत्या. सासू सासऱ्याची सेवा, नवऱ्याची सेवा, घरातलं काम. त्यावेळेस काय हो मोबाईल बिबाईल काय बी नव्हतं घरात, टी व्ही नव्हती घरात. त्याच्यामधलं घाम घरातलं काम करणे, सासू सासऱ्याला सांभाळणे, नवऱ्याला सांभाळणे, बस एवढंच करत होते. खुश नवरा बायको आणि सासू सासरे पण खुश. कसं एक मस्त परिवार होता तेव्हा. आता काय हे, आता जरा जरी म्हणलं ना बाई काका किती माया करतात, काकू इतके लाजतात बाई बायका. बघा एवढी म्हातारी होऊन सुद्धा ती बाई लाजत होती तिथं दवाखान्यामध्ये आम्ही गेल्यावर, डोळ्याच्या दवाखान्यात गेल्यावर ती गोष्ट सांगायला मी तुम्हाला, मी एकदम आठवली मला, मला सा सांगावं तरी म्हणून तुम्हाला. असं काय नसतं हो. तरुण पिढी नंतर आपला मध्यम काळ येतो, नंतर म्हातारपणी पण जास्त जीव लावला कोण असतो नवरा बायकोशिवाय एकमेकाचा? आई दिवसाचे आई वडील किती दिवसाचे असते सांग, भाऊ भाऊजाई कोण कोणाचे असतात सांगा. उद्या मुलं जर मोठे झाले, त्यांचं लग्न झालं, ते पण त्यांच्या बायकोजवळ असेल. मग आपलं माता म्हातारीला आपणच असतो दोघं. त्यातनं सुद्धा एक गचकला, म्हातारी गेली म्हातारा गेला तर एकटंच पडतो आपण, पडतो का नाही? काय तर आपल्याला एक असं मनोरंजनासाठी काहीतरी पाहिजे ना, म्हणून काय काय जण सोशल मीडियावर आहेत, खूप जण आलेत सोशल मीडियावर, आता बरेच जण आलेत सोशल मीडियावर, खूप म्हणजे उतरले सोशल मीडिया की चला आपण काहीतरी विरंगुळा करतो, गप्पा गोष्टी करतो मस्तपैकी. आणि खरंच गप्पा गोष्टीमधून खूप साध्य होतं, म्हणजे आपलं मनोरंजन पण होतं आहे. आपण काही काही गोष्टीमध्ये विसरून जातो, आपल्यासोबत काय घटना घडल्या असेल दुःख विसरून जातो आपण, आपण सगळं सोशल मीडियावर व्यक्त करतो त्या गोष्टी. म्हणून खरंच तुम्हाला सांगते अजूनसुद्धा की जीव लावा बायकोला, बाकी काय नाही. बाकीचं तर चालत राहते सगळं. दुनिया कशी आहे बघायला तुम्ही, किती बिघडले सगळे, तरुण पिढी बिघडलेली आहे, खूप बिघडलेली आहे. आणि नको हे आपल्याला असलं सगळं वातावरण ठेवायला. म्हणजे आपण जे पहिल्या वागत होतो ना तसंच आपण आत्तासुद्धा राहायला पाहिजे, जसं आपण पहिला वागत होतो तसं. आणि तशीच पहिलीची पिढी नवऱ्यावर जास्त प्रेम करतात आणि नवरा पण जास्त बायकोची काळजी घ्यायला लागले हो आता, खरं सांगते.
हं, पहिला घेत नव्हते, काय तिला कळतंय, मरती का तिला काय दाढ उठली म्हणतात. पण आता जास्त काळजी घ्यायला लागले. प्रत्येक ठिकाणी बघा ना, जे असतात ना काका काका म्हणजे आजी आजोबा म्हणा, तुमच्या मनाने तरुण पिढीच्या मनाने, तर खूप काळजी घ्यायला एकमेकांची. साडी घेतात नवीन, काय झालं काय नाही विचारतात, खूप काळजी करतात बघा. मग ते अजून जरा त्यांना त्यांचं प्रेम वाढते. असं प्रेम करायला पाहिजे, नाहीतर काय गेला नवरा की लागली दुसऱ्याच्या नादी, नुसता पैसा पैसा गोळा करायचं, पार्ट्या करायच्या, हे असंच. अहो गावामध्ये जर गावामध्ये म्हणते म्हणजे सिटीमध्ये जर गेलं ना रात्रीच्या टायमाला, तरुण मुली सगळ्या दारू पिलेल्या असतात बाहेर, मुलीच छोटे छोटे कपडे घालून मद्यधुंदीमध्ये फिरत असतात. असा प्रकार बघितला आम्ही तर परवा रस्त्याने येताना. आम्ही आम्ही रिक्षामध्ये होतो, पण येताना असे प्रकार दिसले आम्हाला. आणि किती तर पोलीस लोकांना आवडते, त्यांना शिव्या देतात, दंडलशाही करतात, दहशत करतात. असं सगळं वातावरण बिघडले. मग खरं सांगतो तुम्हाला, आपल्या आयुष्याचं काही खरं नाही. नीट राहा, चांगलं राहा, व्यवस्थित राहा, काय घेऊन जाणार नाही आपण शेवटी. आणि आपण म्हणतो ना एवढे नातेवाईक नातेवाईक, आपण कोण कुणाचं देणं काय हो सांगा. सगळं तर आपण बिछोडून जातो नंतर, म्हणजे हे आपण राहतच नाही एकमेकांजवळ, सगळं जातोच ना, सुटतोच की नंबर लागतो एकेकाचा वर, तरीसुद्धा आपण भांडतो उगीचच, हे माझं आणि तुझं, हे माझं घर आणि तुझं घर, मला हे पाहिजे, मला सोनं पाहिजे, मला हे पाहिजे, दागिने पाहिजे, सगळे तर इथं सोडून जातो, तरीसुद्धा एकमेकांना आपण भांडतो. उगीच आपण एकमेकांचा राग द्वेष मनात धरून बसतो. त्याच्यापेक्षा बघा बरं आता जे आपले वयस्कर आहेत, सिनियर लोक आहेत, ते किती मस्त आनंदाने राहायला लागलेत. खरंच मानलं पाहिजे त्या लोकांना, छान राहिले ते एकदम मस्त, किती माया वाढली, किती प्रेम करायला लागलेत. कारण त्यांच्या काळी असं नव्हतं ना, आता म्हणून ते जास्त प्रेम करायला लागलेत. तुम्ही पण असंच प्रेम करा, चांगलं राहा, आनंदित राहा खरंच. आता तर नव्वद वर्ष, परवा तर एक्क्याण्णव वर्षाच्या एका म्हाताऱ्यांनी लग्न केलं. आश्चर्य वाटले मला, एक्क्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याने लग्न केलं. काय बरं त्या आता म्हाताऱ्याने काय करावं बरं त्या पोरीला, एक्क्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याने काय करा, कधी पण लग्न करायला लागले. साठ ठीक आहे, साठ वर्षापर्यंत ठीक आहे, एक्क्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याने काय त्याच्यामध्ये लग्न करायला, मला तर काय समजेना हो. मी बघायला बाई एवढं म्हातारं आहे, खाली बघते तर का एक्क्याण्णव वय लिहिले. आणि ती पोरगी किती होती, पस्तीस का चाळीस वर्षाची होती, तिने लग्न करून घेतली. मात केलेच नाही इस्टेटीला बघून म्हणलं मी. चला मग बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. तर रात्र झालेली खूप, लाईव्ह झाल्यानंतर म्हणलं थोडासा एक व्हिडिओ काढावा म्हणून व्हिडिओ काढला मी. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.